हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज ना नागपंचमी आहे, तर तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आता माहीत नाही व्हिडिओ कधी येतोय, कारण आजकाल ना व्हिडिओ एडिट करायला मला टाईम भेटत नाही, कारण थोडंफार घरात काम आहे. आणि आता सकाळचे म्हणजे दुपारचे 1:30 वाजले आहेत. आज ना खूपच वेळ झाला कामं वगैरे आवरायला. दुपारचा स्वयंपाक वगैरे झाला आहे सगळं, आता जेवण करायचं आहे. फौजी येतील थोड्या वेळात. चला म्हटलं व्हिडिओ थोडासा बनवूया, नंतर आणि कंटिन्यू करूया. घरातलं सगळं आवरलं आहे, कुणाचं चाललं आहे खेळायचं. आणि नागपंचमी असल्यामुळं आमच्या तिकडं म्हणजे सासरी माहेरी डाळीचे कानवले बनवले जातात. तर मी ना मगाशी डाळ वगैरे उकडून ठेवल्या, कारण संध्याकाळी मग खूपच गडबड होते. आता त्याच्यामध्ये गूळ वगैरे, साखर किंवा गूळ, विलायची पावडर, सूट असं हे सगळं टाकून ना छान मिक्स करायचं. आणि त्याचं पुरणासारखं असं म्हणजे मॅश नाही करायचं, असं डाळच ठेवायची आणि ती आपण कानवलं बनवतो ना तसं बनवायचं आहे. आणि इथं ना वारुळाची पूजा वगैरे करायला कुठं जाणार, कारण इथं वारुळच कुठं नाही. चला म्हटलं काय नाही, घरामध्येच आपण छान कानवले वगैरे बनवूया, घरातल्या देवाला नैवेद्य वगैरे दाखवूया. तर अशा प्रकारे आम्ही नागपंचमी साजरी करणार आहे. आणि फौजींना सांगेन मी भिंतीवरती वगैरे नागाचं पिक्चर काढून द्यायला, त्याचीच पूजा करीन आम्ही. कारण मुलांना पण आपले महाराष्ट्राचे सण कळले पाहिजेत, कारण आपण बाहेर राहतो तर ह्या सगळ्या गोष्टी कळत नाहीत. आणि मला अर्णव कुणाल विचारत होते आज नागपंचमी काय आहे, तर मी म्हटलं आज नागदेवता आहेत ना, त्यांचा बड्डे आहे म्हणून आपण सेलिब्रेशन करतो. आणि आता त्यांना मी संध्याकाळी अर्णव स्कूलमधून आल्यावर थोडं नागपंचमीविषयी सगळं सांगेन, कारण मुलांना पण उत्सुकता असते या सगळ्या गोष्टींची. गावाकडे तर सर्वजण आम्ही नागोबाच्या वारुळाला वगैरे पूजायला जातो, खूप छान बनवतो, पण इथं या सगळ्या गोष्टी पॉसिबल नाहीत. पण जेवढं आपल्याला पॉसिबल आहे ना तेवढं केलं पाहिजे. आणि मुलं विचारतील पण मम्मा तू आज असं हे का बनवलं, कानवलं वगैरे जर बनवले तर त्यांना पण कळलं पाहिजे आज नागपंचमी आहे, त्यामुळं मम्मीनं काहीतरी वेगळं बनवलं आहे. आणि या सगळ्या गोष्टी जाणून म्हणजे त्यांना आपण सगळं दिलंच पाहिजे, त्यांना जाणून घेतलं पाहिजे त्यांनी पण की काय आहे नक्की. आणि अर्णव कुणालना खूप एक्सायटिंग असतात, मध्ये बैल पोळा वगैरे होता तर ते काय आहे, त्यांना आवडतं या सगळ्या गोष्टी. तर मला पण आवडतं या सगळं करायला. चला आता जास्त वेळ न घेता लागते कामाला. मला फक्त आता भात बनवायचा राहिला आहे, बाकी मी डाळ वगैरे उकडून घेतली, थोडीशी पनीरची भाजी वगैरे बनवली आहे. आणि सकाळीच म्हटलं कानवले बनवायचे, परत म्हटलं राहून दे, हा संध्याकाळचा सण असतो, आपण बाळा नको वाजवू. आणि आपण कसं संध्याकाळी जातो ना वारुळाला पूजायला, तर म्हटलं संध्याकाळीच बनवीन आणि नैवेद्य वगैरे संध्याकाळी दाखवीन. आणि आता फौजींना यायला पण अजून टाईम आहे आणि दुपारी पूजायला बरं वाटत नाही, तर सकाळ सकाळी पूजलं असतं तर छान वाटलं असतं. तर आता सकाळी पण नाही, तर म्हटलं निवांत संध्याकाळीच पूजा करूया, मग संध्याकाळी छान कानवले वगैरे बनवीन. चला तर, आणि आज मस्त अशी साडी घातली, कारण सण वगैरे असला ना तर साडी घातली तर छान वाटतं. चला तर.
आणि चला आता संध्याकाळचे ना 5 वाजले. सकाळपासून ना व्हिडिओ घ्यायला जमला नाही, कारण दुपारनंतर स्वयंपाक वगैरे, परत अर्णव स्कूलमधून आला, परत हे दोघं ट्युशनला गेलीत. आज ना हे दोघं लवकर ट्युशनला गेले होते, कारण त्यांची मॅडम लवकर आली, त्यामुळं व्हिडिओ काही जमला नाही. नंतर घरातली कामं वगैरे. चला म्हटलं राहिलेला व्हिडिओ आता कंटिन्यू करूया. आणि आता चहा वगैरे बनवते, कणिक वगैरे मळून ठेवते आणि मला ना कानवले वगैरे बनवायचे डाळीचे. आणि असं काय आता मंदिरात वगैरे कुठं जायचं नाही, घरातच बनवायचं आणि खायचं. सण आहे म्हटलं सण करायचा म्हटलं. आणि बाकी कसं आपल्या देवाला वगैरे नैवेद्य द्यायचा आणि आपलं साधे सिंपल नागपंचमी साजरी करायची. बघूया फौजी लवकर आलं तर मी नागाचं पिक्चर वगैरे पण काढायला लावीन इथं. कधी येत आहेत बघूया आता. आणि इथं बघा मुलांनी पसारा केला आहे. कुणालचा ट्युशनचा अभ्यास चालला आहे. आजकाल ना अभ्यास खूप असतो, म्हणलं थोडासा आत्ता अभ्यास कर, उद्या थोडासा कर. बसला आहे आता अभ्यास करत. तो त्या दोघांना दूध गरम करून देते, मी पण थोडा चहा वगैरे करून घेते. आणि आपल्या गावाकडं ना किती उत्साहानं नागपंचमी वगैरे साजरी करतात. आणि माझ्या माहेरच्या शेजारी म्हणजे आहे ते 32 शिराळा, तिथंच असेल बघ. आणि माझ्या माहेरच्या शेजारी ना ते 32 शिराळा गाव आहे ना, तिथं नाग वगैरे असतात खूप. असं तिथं मोठी यात्रा वगैरे असते, तर खूप छान प्रकारे असतं. आम्ही लहानपणी जायचं, तर लग्न झाल्यापासून कधी जायला मिळालं नाही. पण माझे पप्पा जातात तिथं दरवर्षी. ह्या वर्षी पण गेले होते, सांगत होते खूप छान आहे तिथं, तर मस्त वाटतं. चला आता लागते पटपट कामाला. आणि मला ना तोंडामध्ये उष्णता आल्यामुळे थोडं बोलताना पण दुखतंय, तर हळूहळू असं चाललंय. चला आता पटपट चहा वगैरे बनवते, कणिक वगैरे. आणि चला आता कणिक वगैरे मळून घेते, कारण मला चपाती पण थोडीफार बनवायची आहे आणि कानवले पण, कारण फक्त कानवले वगैरे खाऊन पोट भरत नाही, ते कसं थोडं गोड असतं ना. तर थोडीशी मी येळवण्याची आमटी असते ते पण बनवीन, चपाती भाजी सगळं बनवायचं आहे. तर चला लवकरच सुरुवात करते स्वयंपाकाला. आणि माझे व्हिडिओ ना थोडी लेट येत आहेत, कारण व्हिडिओ मला एडिट करायलाच टाईम भेटे ना. आणि आमच्या युनिटमध्ये पण काही नाही काहीतरी कार्यक्रम वगैरे चालू आहे, तिकडं पण जावं लागतं आहे. आणि अर्णव कुणाल त्यांना बघायचं, फौजींची ड्युटी, भरपूर अशी कामं असतात. जसं जमल तसं मी व्हिडिओ पाठवत आहे. चला तर आता बघूया नागपंचमीच्या सणाला मी काय काय बनवलं स्पेशल. आणि माझी ना कणिक वगैरे मळून झाली, चहा वगैरे बनायला ठेवला होता. आणि तोपर्यंत कुणाल रडत आला, त्याच्या डोळ्यामध्ये माहीत नाही काय गेलं, तर त्याला म्हणजे ना डोळ्यामध्ये त्रास होत होता. तर म्हटलं मम्मा खूपच त्रास होते, थोडा वेळ त्याला आता शांत करीन, का तर खाऊ वगैरे देते आणि त्याच्यानंतर चहा वगैरे घेते मी.
आणि चला आता कानवले बनवायला घेऊया. चहा वगैरे घेतला आणि जास्त नाही, थोडेसेच बनवायचे आहेत, कारण ना डाळीचे असल्यामुळं मुलं वगैरे जास्त खाणार नाहीत, मला माहिती आहे. कारण कुणाल म्हणत होता मम्मा नारळाचे बनव ना, म्हटलं नको, आज डाळीचे बनवतात ह्या सणाला, तर आपण डाळीचे बनवून खाऊया कधीतरी वेगळं. चपाती वगैरे पण बनवायला पाहिजे, भाजी वगैरे बनवायचं आहे. पहिलं ना मी कानवले वगैरे बनवून घेते, त्याच्यानंतर आरामात चपाती वगैरे बनवीन, कारण ह्याला ना थोडा वेळ लागतो. आता हे बनवायचं, त्याच्यानंतर म्हणजे शिजू उकडायचं, तळणार नाही मी, उकडलेलीच बनवणार आहे. आणि कणिक वगैरे आता आपली छान भिजल्या. चला आता पटपट बनवायला घेते. आणि कुणाला एक्साइटिंग आहे, मला हेल्प करणार आहे कुणाल. चला तर मग लागूया कामाला. आणि आता इथं ना कुणाल पण मला हेल्प करायला लागलाय थोडीफार, कारण मुलांना आवडतं मम्मा काहीतरी वेगळं बनवत असली ना, मुलांना इंटरेस्ट असतो नक्की बनवते तरी काय. तर आता इथं मला गोळे वगैरे बनवून देतोय. आणि इथं बघा हे कानवले आपले बनवून तयार आहेत. आता मी पाणी वगैरे ठेवले गरम करत, ते पाणी उकळेल ना त्याच्यावरती हे नेऊन ठेवीन. आणि थोडेसेच राहिल्यात, पटपट सगळे बनवून घेते आणि नंतर एकत्र सगळे नेऊन मग उकडायला ठेवीन. आणि आता पाणी वगैरे आपलं उकळलं आहे. चला मग त्याच्यावरती आपण हे कानवला असे शिजायला ठेवूया. खाली पातेलं ठेवलं आहे छोटंसं, त्याच्यामध्ये पाणी टाकलं आहे आणि त्याच्यावरती ही चाळण, आणि ही चाळण पुरणाची आहे, त्याच्यातच मी कानवले उकडायला ठेवले आहे.
6:15 झाले, हां 6:15 झाले आणि मी लगेच ना चपाती पण बनवून घेतली. जास्त नाही, 4च चपात्या बनवल्या, कारण कानवले वगैरे बनवले आहेत. मी उद्याला म्हटलं चपाती पण ठीक आहे. आणि जे आपण डाळ वगैरे शिजवली होती त्याचं येळवणी काढलं होतं, ती आता इथे मी आमटी बनवली.
आणि छान आता आमटी वगैरे पण बनवून झाली. एका साईडला कानवले उकडून ठेवले आणि चपाती आहे, थोडी पनीरची भाजी पण आहे. आता भात वगैरे लावायचा राहिला आहे. आणि आता मला थोडं मुलांना घेऊन पार्कमध्ये पण जायचं आहे. चला म्हटलं सगळा स्वयंपाक वगैरे बनवते आणि आरामात जाईन, कारण आल्यानंतर ना परत मग पूजा करायची, स्वयंपाक करायचं, खूप गडबड होऊन जाते. चला काही नाही, आता आवरले. आता किचन वगैरे क्लीन करायचं आहे, भांडी वगैरे सगळे घासते. मुलांना दूध वगैरे देते, दोघांना दूध दिलं नाही अजून, कारण म्हटलं माझे कामं आवरले की आरामात दूध देईन. चला तर अशा प्रकारे ना आमटी वगैरे बनवली आणि ह्याला येळवणीची आमटी म्हणतात.
आणि आता सगळा स्वयंपाक वगैरे झाला होता आणि सगळ्यात अवघड काम म्हणजे भांडी घासायचं, कारण काहीतरी बनवलं ना भांडी एवढी पडतात ना, खूपच अशी भांडी पडतात. आता मुलांना दूध वगैरे दिलं होतं, सगळं किचन वगैरे आवरला आणि सगळी भांडी रिकामी करून म्हटलं चला क्लीन करूया. आणि भांडी वगैरे क्लीन करून झाली की मग मुलांना मी पार्कमध्ये घेऊन जाईन. खूप अशी भांडी होती तर म्हटलं सगळी क्लीनच करून जावं. पार्कमधून आलं की परत खूप कंटाळा येतो. आणि अजून म्हणजे आपल्या भिंतीवर नागाचं ते चित्र वगैरे काढायचं होतं, ते सगळं फौजी करतील. आणि ह्या वेळेस ना फौजींना म्हटलं मी नैवेद्याचं काम करतो, तुम्ही नागोबाचं पेंटिंग म्हणजे आहे ना ते चित्र वगैरे काढून द्या आणि अर्णव पूजा करेल, कारण सर्वांनी देवाची म्हणजे सगळं पूजा वगैरे सर्वांनीच केलं पाहिजे. आणि फौजींना कसं जास्त कुठल्याही कार्यक्रमात सहभागी होता येत नाही. आता भलेही तर आम्ही क्वार्टरवरती राहतो तरी पण फौजींना जास्त करून कुठल्या कार्यक्रमामध्ये नसतातच. मी आणि मुलंच असं काय असेल ना घरामध्ये करतो पूजा वगैरे काय असलं तर, कारण फौजींची ड्युटीच अशी असते ना, त्यांना टाईमच भेटत नाही. तर मी आज ठरवलं होतं, म्हटलं आज फौजींच्याकडनंच पेंटिंग वगैरे ते काढून घ्यायचं आणि मी छान नैवेद्य वगैरे बनवीन. चला तर आता मुलं वगैरे पूजा करून घेतील.
चला आता घरातलं ना थोडंफार आवरलं, स्वयंपाक वगैरे आवरला, भांडी वगैरे सगळी क्लीन करून घेतली. मला अजून कपडे फोल्ड करायचे आहेत, पण आता खूप वेळ झाला, 6:45 वाजायला आले. कुणाला खाली खेळायला जायचं आहे पार्कमध्ये, त्याला नाही नेलं ना तो रडेल. तर म्हटलं चला अर्धा तास त्याला खेळवून येते आणि आल्यानंतर मग पूजा वगैरे करीन. फौजी आले तर मला ते नागोबाचं पेंटिंग वगैरे पण काढून देतील. मग फौजी पण येतील आणि मग सर्वजण मिळून पूजा करतो. आणि कधी कधी असं होतं सणवार असतो पण दिवसभर फौजींना टाईम नसतं. तर आज म्हटलं फौजींची थोडा वेळ वाट बघेन आणि सर्वजण पूजा केली तर छान वाटतं. आणि आता आज दिवसभर फौजी ड्युटीवरच आहेत, त्यांना पण म्हटलं थोडंफार सहभागी होता येईल, म्हणजे आपल्या त्योहार वगैरे असतात त्या दिवशी. नाहीतर मी मग मुलांना घेतो, माझं मीच पूजा वगैरे करतो. तर बघूया, मी वाट बघेन त्यांची, आल्यानंतर मग सर्वजण पूजा करेन. चला आता जाऊया, अर्णव कुणाल खाली गेलाय, दोघांना थोडं फिरायला घेऊन जाऊया. चला तर. आणि चला आता फौजी आल्यात, फौजींसाठी चहा बनवते, कारण दुपारी फौजी चहा पिऊन गेले नव्हते. चला म्हटलं आता बनवून देते. 7:30 आता 8 वाजले. मी म्हटले जेवण झाले, जेवून घ्या. म्हटले नको, चहा दे थोडासा. चहा घेतला की थोडं तरतरीत वाटते. आणि आजकाल ना फौजीचं काम खूपच आहे आणि लवकर जायचं आहे, त्यामुळे फौजी पटपट काम आवरत आहेत, पण काम काय आवरे ना. चला काही नाही, त्यांचा प्रयत्न चालू आहे. चहा वगैरे ठेवला इथं आणि अर्णव ना मिठाई आणायला गेलाय, कारण आज नागपंचमी आहे तर आणखी काहीतरी वेगळं पाहिजे. फक्त कानवलेच बनवले होते, तर म्हटले मिठाई वगैरे थोडी घेऊन या. तर आता गेलाय अर्णव आणायला. चला आता चहा वगैरे देते फौजींना, नंतर बोलते. व्हाईट कलरचा खडू नव्हता, त्यामुळे फौजीने अशा प्रकारे नागोबा बनवला आहे.
केवढा भारी आहे.
छान बनवला आहे. आणि चला नागपंचमी अशा प्रकारे साजरी करूया, भले कसंही असून दे, पण म्हणजे बनवण्याला महत्त्व आहे. आणि असं अर्णवचे ना कलरचे खडू आहेत ना, त्यानंच बनवले. तर बघा मस्त असा नागपंचमीचा सण आम्ही साजरा करतो. आणि अशा प्रकारे आम्ही नागपंचमीचा सण जम्मू काश्मीरमध्ये साजरा केला होता. जसं आम्हाला जमतं, प्रत्येक वेळेसच मी म्हणते जसं मला जमतं मी तशी पूजा वगैरे करते. प्रसादाला असे कानवले वगैरे बनवले होते डाळीचे. आणि ह्या वेळेस मी मुलांना पूजा करायला लावली होती, कारण त्यांना पण कळलं पाहिजे ना की बाबा आपले सण कोणते आहेत काय. आणि मुलं खूप उत्सुकता, म्हणजे त्यांना एक्सायटिंग पण असते, उत्सुकता असते की हे काय आहे मम्मा, नागोबा कसं का काढले, तर त्यांना पण माहिती पाहिजे सगळ्या गोष्टी. आणि नागोबाचं पिक्चर आहे ना भिंतीवर काढलं नाही, कारण इथं एवढं अलाउड नाही, भिंती वगैरे खराब होतील, त्यामुळे दरवाजावरती काढलं. दरवाजावरती कसं कपड्यानं वगैरे मी पुसून घेईन. चला तर आता छान अशी पूजा केली आम्ही. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र. आणि परत एकदा तुम्हाला नागपंचमीच्या माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. Bye bye.